दीजिए क्रांती प्लीज. संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत असायलाच. तर काय आहे माहिती आहे का? आपल्याला कोणीतरी फसवलं आणि त्यामुळं फार दुःखी होतो ना आपण लोक, की अरे यार, आपण इतकं प्रामाणिक वागलो त्या व्यक्तीशी, अगदी त्याच्या सुखा दुःखात मध्ये कुठलीही तमा न बाळगता सहभागी झालो. प्रत्येक ठिकाणी त्याच्या मागे नाही तर त्याच्या बरोबर नाही तर अगदी त्याच्या पुढे उभं राहिलो आपण. आणि असं ज्या वेळेला होतं त्यावेळेला फार मनाला लागतं. अगदी सहा स्वाभाविक आहे मनाला लागणं. ए बच्चा, आवाज थोडा कमी कर बाबू. मला मनाला लागणं हे स्वाभाविक आहे अगदीच, कारण आपण फार प्रामाणिकपणे वागलेलं असतं ना. पण त्याचं वाईट वाटून घ्यायचं नाही. कदाचित त्याचीही काही अडचण असेल असं समजायचं किंवा तो त्याचा स्वभाव असेल. आपला स्वभाव तो आहे का? नाही. पण त्याने आपल्याला फसवलं म्हणून आपणही तसं वागायचं का? अजिबात नाही. आपण आपला स्वभाव कुणाच्यासाठी बदलायचा नाही. तुम्ही जसे आहात तसेच प्रेझेंट व्हा, तसेच राहा, तसेच वागा. निसर्गाने आपल्याला जसं बनवलं, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे, प्रत्येकाचा स्वभाव सारखा नाही. कदाचित त्या माणसाचा स्वभाव तसा असेल, त्या व्यक्तीचा स्वभाव तसा असेल, त्यामुळं तो तसा वागला असं म्हणायचं. आपला स्वभाव तसा नाही ना. कुत्रा आपल्याला चावलं म्हणून आपण कुत्र्याला चावतो का? अजिबात नाही. काय होतं ज्या वेळेला कुणीतरी आपल्याला फसवलं, हे ज्या वेळेला कळतं ना, त्यावेळेला साहजिक आहे की आपण विचलित होऊन जातो, फार त्रास होतो आपल्याला. आणि मग त्या रागात मध्ये म्हणा किंवा त्या डिप्रेशनमध्ये जातो आपण आणि त्याच्यात मध्ये ना काहीतरी वेगळं पाऊल उचलतो. तर अजिबात असं करू नका, अजिबात असं काहीही करू नका. हां, कारण ह्याचे परिणाम तुमच्या शरीरावर होतात, तुमच्या मनावर होतात, तुमच्या कामावर होतात आणि तुमच्या लोकांवर होतात. कारण ज्याने त्रास दिला तो देऊन मोकळा झालेला असतो, पण आपल्याला मात्र फार भोगावं लागतं त्याचं. आता एक तुम्हाला काल मला एका ताईचा फोन आला होता, मी अशा विषय मांडत जाईल. तिने सांगितलं मला की ताई हा पण विषय तुम्ही मांडा. तिचं लग्न झालेलं, लव्ह मॅरेज होतं तिचं. कुठल्या कास्टचा होता मुलगा मी ते उल्लेख नाही करणार, पण दोघांचीही कास्ट वेगळी होती. आई वडिलांनी तिच्या संमती दिली नव्हती, हिने आई वडिलांच्या विरोधात जाऊन लग्न केलं. त्याच्यानंतर तिला त्याच्यापासून एक अपत्य झालं आणि कालांतराने तो मुलगा तिला भयंकर त्रास द्यायला लागला.
म्हणजे त्याच्या परत बाहेर त्याने अफेअर पण केलं तिला सोडून आणि तो डायरेक्ट तिला धमक्या देत होता, तुला राहायचं असा आहे मी असा राहा, नाहीतर मला तू सोडून जाऊ शकते. ज्यावेळेला तिनं आई-वडिलांना कॉल केला त्यावेळेला आई-वडील बोलले त्याला डिवोर्स दे कायदेशीररित्या, मग आमच्या दारात ये, तसा येऊ तशी येऊ नको, कारण तो आमच्या दारात आली की तो परत त्रास देणार आहे आम्हाला सुद्धा. आमच्या बाकी मुलींचे पण लग्न व्हायचे आहे. म्हणून ती मुलगी आई-वडिलांनी घरी आलेली असताना तिला घरातून काढून दिली की पहिला डिवोर्स घेतो आणि नंतर आमच्याकडे ये. आणि ती मुलगी गेली. राधे राधे वंदे मातरम. मग त्यावेळेला तिची एक मैत्रीण होती, तिने मैत्रिणीला कॉल केला आणि मैत्रिणीच्या भावाने तिला खूप मदत केली. त्या दरम्यानमध्ये तिने सांगितलं की बाबा तो माझ्या इतका जवळ आला की मला काही पैशाची मदत असेल किंवा काय. बघा बऱ्याच मुलींकडनं हे होतं, याला चूक म्हणता येणार नाही, मी खरं सांगते. ही तिची चूक नव्हती. जर कदाचित आई-वडिलांनी तिला घरात घेतलं असतं, तिला आर्थिक मदत थोडीफार केली असती, तर तिने डिवोर्स घेतला असता त्याचा नवऱ्याचा आणि ती दुसऱ्यात अडकली नसती. काय झालं माहिती आहे, त्या मैत्रिणीच्या घरी राहायला लागली, म्हणजे का मैत्रीण आणि तिचा भाऊ दोघंही कामाला होते बाहेर, त्यांच्यासोबत ही राहत होती आणि त्यांच्यासोबत राहत असताना तो जो मैत्रिणीचा भाऊ आहे तो तिला सगळा खर्च तिचा करत होता आणि तिच्याकडे त्याने शरीर सुखाची ही मागणी केली की मी सगळा तुझा खर्च करतो, पण मला हे तुला माझ्यासोबत असं वागावं लागेल. आणि ती वागली, तिचा नाईलाज होता तेव्हा ती वागली, कारण ती अ, बोलती की माझ्याकडं मला आधारच नव्हता कुठला, मला माझ्याकडे पर्याय नव्हता. अगदी बायकोसारखं त्याने तिला वापरून घेतलं आणि नंतर डिवोर्स झाला या नवऱ्याचा. डिवोर्स झाल्यानंतर तोही तिच्यावर संशय घेणं, शिव्या देणं, घाणघाण बोलणं, हे हे साहजिक आहे. तुम्ही ज्या वेळेला तिने थोडंसं मला असं वाटतं त्यावेळेला साहजिक आहे, आता जर कुणाचा आधार नसेल तर तिने तसं केलं म्हणता, तर मी म्हणणार नाही पूर्ण चुकी तिची आहे, पण चुकी तिची पण आहे थोडीशी, की तिने नकार द्यायला पाहिजे होता त्याला. बरेच तिच्याकडे तिच्या पदरात ती एक मुलगी पण होती, त्याच्यामुळे त्या मुलीला सोडून तिला कामालाही कुठं जा जाता येत नव्हता, असा विषय झालेला होता. आणि आई-वडीलही नाही म्हणत होते घरी यायला, म्हणजे तिच्याकडे असा पर्याय उरलेलाच नव्हता की मुलीला कुठं ठेवू. पण तिने थोडासा विचार केला असता, मुलीला कुठेतरी एखाद्या पाळणाघरात ठेवलं असतं, तिने जॉब केला असता तर फार बरं झालं असतं. पण बऱ्याच अडचणी असतात, पाळणाघराचा खर्च, त्याच्यानंतर ती ज्या बॅचलर मुलींमध्ये राहाय राहायला ती गेली असती, त्या बॅचलर मुलीने तिच्या मुलीला ॲडजस्ट केला असता का, हे बरेच अस असतात, म्हणजे एवढं सोपं नाही हे सगळा निर्णय घेणं. आणि त्यावेळेला तिच्याकडनं ती चूक झाली, कारण तो मुलगा सर्व तिचा खर्च करत होता. नंतर ज्यावेळेला तिचा डिवोर्स झाला नवऱ्यासोबत, मेची म्हणजे दोघांच्याही संमतीने त्यांचा डिवोर्स झाला, दोघांची संमती असल्या कारणाने पटकन झाला डिवोर्स. आणि ती आई-वडिलांकडे आली. आई-वडिलांकडे आल्यानंतर आई-वडिलांनी तिचं म्हणजे त्या तो मुलगा तिला टॉर्चर करतच होता, तो तिला भेटायला बोलवायचा आणि हिला जावं लागायचं. तिला ही गोष्ट घरातही सांगता येत नव्हती आणि तिला ते नको होतं तसं नातं.
त्याच्यानंतर तिच्या आई-वडिलांनी तिच्यासाठी चांगला मुलगा, आणि हे जर पुन्हा ती आई-वडिलांना सांगेल की मला हा आवडतो, तर तिथं आई-वडिलांनी पुन्हा तिला सपोर्ट केला नसता. त्या गोष्टीसाठी ती घाबरली की पहिलं मी चुकी केली, माझ्या पसंतीनं केलं, आता मी नाही करू शकत आहे. ती त्या मुलाला समजावत होती, पण ती ऐकण्याच्या तो परिस्थितीत नव्हता. नंतर तिने तिच्या आई-वडिलांनी तिचं लग्न ठरवलं, चांगला मुलगा बघून तिचं लग्न करून दिलं. आणि तो मुलगा इतका समंजस आहे की ह्या सगळ्या गोष्टी तिने लग्न झाल्यानंतर त्या मुलाला सांगितल्या आणि त्याने ॲडजस्ट केलंय तिच्या मुलीला सुद्धा, तिला सुद्धा. आणि जे काय तिच्याकडनं चूक झाली ना, तर तिच्या नवऱ्याचं म्हणणं आहे की ती मजबुरीमध्ये तुझ्याकडनं झालेली आहे, तू मुद्दामून जाणून बुजून केली नाही. त्यामुळं त्याही गोष्टीला तो नवरा ॲडजस्ट करतोय. म्हणजे फार कमी लोकं आहेत समाजामध्ये अशी, खरं त्याचं कौतुक करावं तेवढं फार कमी, फार कमी लोकं आहेत समाजात अशी की जे इतकं काय होतं माहिती आहे का, पुरुषांनी चार ठिकाणी लफडी घातलीत ना तरी त्याला ॲडजस्ट केलं जातं, पण महिलांना नाही हो, स्त्रीला नाही ॲडजस्ट केलं जात. पण त्या नवऱ्याने तिच्या, तिचं खरंच नशीब चांगलं म्हणायचं की ती म्हणती ताई मला देव माहिती नाहीये, पण त्याच्या रूपात मी देवच बघते की मला सगळ्या वेदनांमधनं त्याने बाहेर काढलं. आणि अ, त्याने सांगितलं तू काळजी करू नको, आपण त्याची रीतसर कंप्लेंट करू आणि तो जर तुला अशी तुझी इच्छा नसताना तुला जर त्याच्यासोबत राहायचं असतं तर तू माझ्याशी लग्नच केलं नसतं, होकार दिला नसता. तिने विश्वासात घेतलं त्याला आणि सगळं काही सांगितलं की हा मला टॉर्चर करतोय आणि अ, तिचा नवरा तिला अगदी खंबीरपणे तिच्यासोबत उभा आहे. तर अशा घटना मुलींसोबत घडत असतात ज्यावेळेला प्रेमविवाह करतात त्या आणि पळून जाऊन लग्न करतात. तर मला त्या मुलींना सांगायचं की बाई गं, खरंच विचार करा. मग हे असं अडकत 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 जातात आणि नाईलाजाने तुमच्याकडनं त्या चुका होत असतात. त्यामुळं अशा गोष्टी घडतात. तर मला मुलींना सांगायचं की बाई गं, कुठलंही पाऊल उचलताना विचार करून उचलत जा. दुनिया मला, मी सिंधुताई सपकाळकडे होते ना, थोडे दिवस राहिली मी माईंकडे. ज्या वेळेला मी परत आले ना, माईने मला एक पुस्तक दिलं होतं. म्हणजे मी जायचे त्यांना भेटायला अधूनमधून आणि मग त्यावेळेला त्यांनी ते पुस्तक लिहिलेलं होतं. माईंनी मला पुस्तक दिलं, ते मला वाटतं काहीतरी दोन हजार पंधरा सोळाला पुस्तक दिलेलं आहे माईने मला, ते माझ्याकडे अजूनही आहे. त्यांनी तिथं वर त्या पुस्तकावर आहे ना लिहिलेलं होतं, म्हणजे आतल्या पानावर, संगीता जपून पावलं उचल, धोके फार आहेत. दोन शब्दांमध्ये त्यांच्या मला अगदी आयुष्याचा धडा त्यांनी दिला होता. आणि खरं आहे ते की जपून महिल महिलांनी जपूनच पावलं उचलावी लागतात. पावलोपावली गिधाडं आहेत त्यांचे लोचके तोडून खाण्यासाठी अगदीच. त्यामुळं आज मला माझ्यावर फार अभिमान आहे, मला खरं सांगते मी. खूप स्वाभिमान, खूप अभिमान आणि खूप गर्व आहे माझ्यावर मला. यास की मी मला स्वतःला असं बनवलंय की मला मॅसेंजरमध्ये घाण बरं का, म्हणजे ट्रोल केल्या जातंय मला, ट्रोलचा विषय सोडून द्या, पण मला कोणीतरी गलिच्छ भाषेत काहीतरी असं चुकीचं बोलेल किंवा नाही नाही करूच शकत नाही, अजिबात नाही, तिच्या डोक्यातही येणार नाही, कारण मी तशी वागते. तर अशा गोष्टी ज्या तुमच्या आजूबाजूला घडतायत, मला वाटतं अशा मुली ज्या वेळेला आपल्या आजूबाजूला असतात त्यांना समजावून सांगणं सुद्धा आपलं काम आहे. ज्या वेळेला आपल्या काही गोष्टी निदर्शात निदर्शनात येतात ना, तर मला वाटतं आपण सांगावं. तिला पटेल नाही पटेल हा तिचा विषय, पण सांगावं. आणि अशा मुलींशी बोलत जा, कारण काय होतं माहिती का, बऱ्याच वेळा त्या टोकाचं पाऊल उचलतात, घाबरून जातात की आता माझी समाजामध्ये अ, मला त्रास होईल, मला ट्रोल केल्या जाईल, माझी बदनामी होईल, या भीतीने त्या अशा गोष्टी आहेत. त्यामुळं महिला भगिनींना मला सांगायचं आहे की बाबा असं काही, आणि आयुष्य जगत असताना बऱ्याच महिलांच्या आयुष्यातही अशा गोष्टी घडतायत. सिंगल मदरच्या बाबतीत तर खूप जास्त घडतायत. ज्या केस माझ्याकडे येतात ना, त्याच्यातनं जे आलेलं आहे माझ्या निदर्शनात की त्या कुठेतरी त्यांच्यावर प्रेमाचं जाळं टाकलं जातं, त्यांना फसवलं जातं, त्या कुठेतरी अडकतात आणि मग समोरचा व्यक्ती मात्र त्याचं मन भरलं की तो त्यांना सोडून जातो आणि मग ह्या वैफल्यग्रस्त होतात किंवा विचलित होतात, चुकीचा मार्ग अवलंबवतात की बघ आता त्याला दाखवण्यासाठी की बघ आता तू मला सोडलं ना, बघ आता तुझ्यासमोर मी दुसरा पटवते की नाही. हे असं करू नका, याने तुमची इज्जत जाईल, बिलकुल वागू नका असं. तो शेण खाणार आहे, त्याला सवय आहे ती. तुम्ही चुकलात एकदा, मुलं जर असतील ना तर खरंच असा विचार करू नका, कारण लेकरांना फार भोगावं लागतं बरं का, लेकरांना फार भोगावं लागतं. आत्ता आठ दिवसापूर्वी जी केस झाली होती ना, ज्या महिलेचे मी फोटो बिटो टाकले होते, तिच्या पोराला मी किती, मी खरं सांगते तुम्हाला, मी इतकी ओरडले ना तिच्या पोराला, इतकी ओरडले आणि तो पोरगा गप ऐकून घेत होता तिकडून. किती त्रास होत असेल त्याला. म्हणजे आपल्या चुकांची फळं आपल्या लेकरांना नको भोगायला. त्यामुळं चूक करताना विचार करा, समाजामध्ये आपल्या लेकरांनाही वागायचं आहे, जगायचं आहे.
एक फेस फेसबुकवर फेसबुकवरच ओळख झाली होती बघा माझी, सात आठ वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि तीही सिंगल मदर, तिचे मिस्टर कॅन्सरनी वारलेले होते. तिलाही दोन मुलं आहेत. आणि फेसबुकवर खूप छान बोलता तुम्ही आणि गरज आहे आज याची समाजामध्ये आपल्यासारख्या महिलांनी. मी पण सिंगल मदर आहे. माझे मिस्टरही कॅन्सर होता त्यांना, ते वारलेले आहेत. बरंच काय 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 तिने मला सांगितलं. आणि काही काम असेल तर मला म्हटली सांगा ताई. ती एका, आता मी नाव नाही घेणार त्या संघटनेचं किंवा त्या नेत्याचं, मी माझी फार ओळख आहे त्यांच्यासोबत. ते कृषीविषयक त्यांच्याकडे ते खातं होतं. आणि मला म्हटली काय काम असेल तर सांगा, मी त्या त्या संघटनेमध्ये, त्यांच्या त्या मंत्र्याच्या संघटनेमध्ये काम करते. म्हटलं चालेल. आणि माझ्याकडे खरंच एक केस आलेली होती त्या काळात मध्ये. मी म्हटलं जाऊया आपण मुंबईला, मग तुम्ही जात असाल त्यावेळेला मलाही घेऊन चला, कारण माझ्याकडे एक केस आलेली आहे. तर हो म्हटली चला. तिच्यासोबत ज्या वेळेला गेले ना, अशा काही गोष्टी तिने ओपन केल्या, म्हणजे माझ्यासोबत बोलत होती की फार म्हणजे मला कळत होतं ही एखाद्या दिवशी फार फसणार आहे, कुठेतरी डेंजर फसणार आहे, की ही त्यातनं निघू शकणार नाही बाहेर. तर आणि ते झालं कालांतराने तसंच झालं. त्यामुळं कुठल्याही गोष्टीला लिमिट असतो. तुम्ही सिंगल आहात, तुम्हाला कोणी विचारणार नाही, म्हणून असं चुकीचं वागणं हे तुमच्यासाठी उपयोग म्हणजे हानिकारक आहे, ते तुमच्या लेकरांसाठी हानिकारक आहे. त्यामुळे चुकीचं वागू नका. अरे काय भांडणं चालली आहेत बाबा आता याच महाराष्ट्रामध्ये जे काय चाललं आहे ते उद्याच्या नवीन पिढीला व महाराष्ट्राला, महाराष्ट्रासाठी खूप घातक. अगदी बरोबर ठरते असं दिसत आहे. राजकारण असो, नेते मंडळी असो, डिपार्टमेंट असो किंवा समाजकारण असो, खूप बिकट परिस्थिती जाणवत आहे. अगदी बरोबर भालेराव, अगदी बरोबर दादा, अगदी बरोबर. हनुमंत भालेराव दादा, खरं बोलताय तुम्ही. फार फार भयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मला खरंच माझी विनंती आहे प्रत्येकाला, या मोबाईल आहे ना, मोबाईल हा इतका घातक आहे. खरं सांगते तुम्हाला, हा याचं प्रमाण आहे ना, किती वापरावा हा याचं प्रमाण तुम्ही ठरवा. ह्याच्यामुळे ना फार डोकंच चालत नाही आपलं, लक्षात घ्या. डोकं चालत नाही, हँग पडायला लागले डोके. अरे तो एक विचार करा तुम्ही, तो मोबाईल जर आपण दिवस रात्र चालवतो तर तो हँग पडतो, मग ह्याला किती ताण पडत असेल, ह्याला किती त्रास होत असेल, याचाही विचार करा ना. किती किती. आणि बरं आपलं आपण त्याच्यावर थांबत नाही ना, की बाबा एक गोष्ट बघतो, नाही नाही लगेच लगेच पुढं वर ढकल, लगेच वर ढकल, इकडं काय चालू आहे, तिकडं काय चालू आहे, पुढं टीव्ही लावायचा, इकडं मोबाईल हातात घ्यायचा. किती किती त्या मेंदूला ताण आहे मला सांगा, किती मेंदूला ताण देतोय आपण ते. त्यामुळे मोबाईल मोबाईल वापरायचंही प्रमाण ठेवा, फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे.
Support farmers. ताई मला तुमचा डॅशिंग स्वभाव खूप स्वभाव मला खूप आवडतोय ताई, मी तुमचा फॅन आहे. खूप खूप धन्यवाद शेतकरी दादा. असं करू नका, भांडणं करू नका, भांडणं करू नका. माणसं माणसांपासून दुरावत चालली हो. काय भांडायचंय मला सांगा, काय भांडायचंय? ज्या वेळेला तुम्हाला फार राग येईल ना त्यावेळेला शांत बसा. ज्या वेळेला तुम्हाला त्रास होईल ना त्यावेळेला आहे ना कुठली तरी अशी शिवछत्रपतींना आठवा त्यावेळेला, की शंभूराजेंना आठवा, अरे किती वेदना त्यांना दिल्यात, त्या काहीच नाही आपल्याला हा त्रास, हा फालतू त्रास आहे आपला, त्यांच्या पुढे शून्य आहे, शून्य शून्य आहे. त्या झाशीच्या राणीला आठवा की ज्या वेळेला इंग्रजांनी घेरा घातला होता त्यावेळेला तिने लेकरू पाठीला बांधलं आणि त्यांच्यासोबत लढली, शरण गेली नाही. आपल्या आपण ज्या आपल्या आयुष्यातल्या अडचणी आहेत ना ह्या क्षुल्लक आहेत, क्षुल्लक अडचणी आहेत आपल्या आयुष्यातल्या. विचार करा. ती सावित्रीमाई फुले आपल्याला शिक्षण देण्यासाठी माऊलीने दगड, गोटे, शेण, चिखल, माती सगळं झेललंय तिने. तिने विचार केला का मला काय करायचं, मरू दे माझ्या नवऱ्याने मला तर शिकवू दिलं ना, मला तर अक्षराचं ज्ञान झालं ना, मला काय करायचं, यांच्यासाठी मी कशाला दगड माती धोंडे सहन करू. नाही केले ना तिने. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा, सगळ्या गोष्टींचा विचार करा. माझी रमाई, विचार करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला जाऊन शिक्षण घेत होते त्यावेळेला रमाई तिकडं गौऱ्या थापत होती, सर्व कुटुंब त्याचं बघत होती, पूर्ण कुटुंबाचं पालन पोषण रमाई करत होत्या. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विश्वरत्न झाले. हा, एवढं लक्षात ठेवा. विश्वात मध्ये असं रत्न जन्माला आलं त्याच्यासाठी ना त्यांची अर्धांगिनी जी होती ना तिचा फार मोठा वाटा आहे. मला असं वाटतं की ठीक आहे, तुमच्या नवऱ्याच्या साठी तुम्ही गौऱ्या थापू नका, आता तशी वेळही नाहीये, पण किमान त्याला काय करायचं करायचं असेल ना ते करू द्या, अडवू नका. बराच वेळा आपल्या हट्टापायी नवऱ्यांना माघार घ्यावी लागते आणि ह्याचे परिणाम फक्त आपल्यालाच भोगावे लागणार आहेत. शिक्षणाचा विषय आहे, नोकऱ्यांचा विषय आहे, बेकारी वाढत चाललेली आहे, व्यवसाय बाहेर चालले, आरोग्य सेवेमध्ये लूट चालू आहे, सर्व नोकरी भरती बंद आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर. अरे बापरे, सनम सोनू, मी त्यांच्या पायाच्या धुळीचा कण जरी झाले ना कण, त्या झाशीच्या राणी असतील, सावित्रीमाई असेल, रमाई असेल, जिजामाता असेल, अहिल्याबाई होळकर असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, यांच्या पायाखालच्या धुळीचा कण जरी झाले मी कण, माझ्या आयुष्यात मध्ये मी खूप काही केलं मला असं वाटेल, खूप काही केलं असं वाटेल.
सागर पवार दादा, मला म्हणजे इतके दिवस आहे ना मी टेलरिंगचं काम करत होते दादा, अजूनही करते पण पहिल्यासारखं करत नाही. आता मला YouTubeचं पेमेंट येतं. YouTubeच्या पेमेंटवर माझं घर चालतंय. ह्याच्या अगोदर माझा व्यवसाय हा टेलरिंगचा होता. तर चला हरकत नाहीये, म्हटलं चला आज बोलूयात थोडंसं. छान वाटतं मला हे असं तुम्हा लोकांनाही सांगितलं की कुठेतरी असं वाटतं. सांगण्याचा उद्देश एवढाच असतो की जे काल त्या ताईने सांगितलं मला पोरीने की ताई मी अक्षरशः आत्महत्या करायला निघाले होते, पण तुमचे व्हिडिओ बघून बघून अरे नाही, तुम्ही जे सांगितलं ना ताई, म्हणजे तिचं म्हणणं बघा, ती लपवू शकत होती नवऱ्याजवळ, दुसरं लग्न केल्यानंतर ती लपवू शकत होती त्या पोरापासून की बाबा त्याला हे माहिती होतं की हिचा डिवोर्स झालेला आहे, हिचं जे पहिलं होतं ते लव्ह मॅरेज होतं. पण दुसरं त्या मुलामध्ये ज्या वेळेला ती अडकली ना, ती गोष्ट जर कदाचित तिने सांगितली असती न एखाद्या नवऱ्याला, म्हणजे बराच वेळा, तर ते कदाचित त्या नवऱ्याने एक्सेप्ट केलं नसतं. आणि तिला ते तो एक्सेप्ट करणार नाही या भीतीने. बघा आता तिला हिलाही वाटलं नव्हतं एक्सेप्ट करेल नाही करेल, पण तिने काय केलं, त्याला सांगून ठेवलं. आणि तिच्या मेंदूमध्ये ते जे साठवून ठेवलेलं होतं ना तिने, ते खरं ती मोकळी झाली. त्या मेंदूला तिने ताणच दिला नाही की का मी इथं साठवून ठेवते खोट खरं आणि खोटं का मी मांडू, जे नाहीच आहे. तिने जे खरं होतं ते त्याला सांगून टाकलं. मला फोन येत आहेत ते मैत्रिणीचे नाहीये, मी जो नंबर सेव्ह केलेला आहे तो मैत्रिणीचा नाहीये, तो अशा अशा मुलाचा आहे. आणि तो सेव्ह करण्याचं कारण मी जरा नंबर बंद केला तर त्याचं म्हणणं आहे मी दुसऱ्या क्षणाला तुझ्या घरी येईल, म्हणून मी मैत्रीण म्हणून त्याच्याशी बोलत असते. मला तुम्हाला फसवायचा हेतू नव्हता. मला असं वाटलं होतं की लग्न झालं हे त्याला कळल्यानंतर तो मला कुठेतरी नाही का चला आता लग्न केलं हिने म्हटल्यावर आपण त्रास देऊ नये असा वागेल, पण त्याने तसं केलं नाही. तो म्हणायचा की ठीक आहे लग्न केलंय ना तू तुझ्या नवऱ्यासोबत, तरी सुद्धा तू माझ्या भेटीला यायचं. आणि ज्या वेळेला तिने नवऱ्याला हे सगळं सांगितलं त्यावेळेला तिने सांगितलं ताई तो थोडा वेळ बसला आणि मला म्हटलं अजिबात काळजी करू नको, मी आहे तुझ्यासोबत, तुझ्याकडनं हे मजबुरीमध्ये झालेलं आहे सगळं काही. असंच आपल्यासोबत काही गोष्टी घडतात ना त्यावेळेला इथं त्या साठवून ठेवायच्या नाही, कुणी ते रिकामा करा त्याला, रिकामा खरं बोला आणि मोकळं होऊन जा. खोटं सांगायचं आणि खरं इथं साठवून ठेवायचं, त्या मेंदूला किती ताण पडतोय, कारण इथं साठवलेलं आहे आपण ते. किती खरं आपण इथं साठवतो आणि खोटं प्रेझेंट करतो, कशासाठी? त्यातनं काय आपल्याला उत्पन्न आहे? आपल्याला त्रास आहे आपल्या मेंदूला त्याचा. त्या एवढ्याशा ह्याच्यातमध्ये किती काय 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 साठवून ठेवायचं आपण? नको आहे ते मांडून टाकायचं समोर आणि मोकळं व्हायचं अगदीच.
हो, माझं माहेर करवंड आहे. सागर पवार. तुम्हाला कसं माहिती? तुम्ही कुठले आहात? अगदी बरोबर. येड्यांनीच इतिहास घडवला आणि शहाण्यांनी तो वाचला. वाचतायत शहाणे. अगदी खरं आहे. माझी अ, बहिणाबाई चौधरी, अक्षराची ओळखही नव्हती त्यांना, परंतु त्यांच्या कविता आज अजय अमर झालेल्या आहेत. काय कविता त्यांनी लिहिल्या. माझे गा संत गाडगे बाबा. स्वच्छतेचं महत्त्व आपल्याला पटवून सांगितलं त्यांनी. अवलिया म्हणायचे, वेडा म्हणायचे त्यांना सुद्धा. पूजतात ना आज. माझ्या लेकी तर मला सारखं म्हणत असते, म्हणजे मला स्वच्छता फार आवडते. माझ्या लेकी म्हणत असते, गाडगे बाबाची भक्त आहे आमची मम्मी. माझं नाव पाडलेलं आहे त्यांनी, गाडगे बाबाची भक्त आहे आमची मम्मी. मला नाही, मला आवडते स्वच्छता. ते सांगत नसतात पल्लवी वानखेडे ताई. <laughs> सॉरी, पण सांगत नसतात. माझं किराणा, माझं भाडं देता येईल, माझा पेट्रोलचा खर्च निघतो, माझा उदरनिर्वाह होतो त्याच्यामध्ये, एवढं भेटतं. अगदी बरोबर बघा. <laughs> दादांनी सांगितलं पगार आणि वय कधीच विचारायचं नसतं आणि ते कधी कुणाला सांगायचं पण नसतं. ही अगदी खरी गोष्ट आहे. शंभर टक्के खरं. संगीता, तुम्ही सगळ्या लेडीजसाठी खूप मोटिवेशनल आहात ताई. खूप खूप धन्यवाद <laughs> सनम सोनू. आणि काही वेडे असतात की आपला विषय काय चालू आहे तिथे काहीतरी येऊन बकायचं, असे काही वेडे असतात, फार विचित्र. चला, आज मी हडपसरमध्ये येणार आहे, काम आहे थोडंसं. फ्रेंड असते माझी तिथे, तिच्याकडे येणार आहे. कोण आहे तिकडे? श्री स्वामी समर्थ उत्तम दादा. हो, मनोरुग्णाचे भक्त लाईव्हला आले. <laughs> खरे. तर चला, लाईक करा सर्वांनी, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. संध्याकाळी पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या भेटीला येतेच. तोपर्यंत गुड बाय. चला चला, बाय बाय. काळजी घ्या, ऊन फार आहे. गरज असेल तरच बाहेर पडा. काही कामं असतील तुमची महत्वाची तर सकाळीच करून घ्या किंवा मग चारच्या नंतर जा. आत्ता अक्षरशः उन्हाकडं बघवतही नाहीये. आणि असं जर गेलं ना रस्त्यावर, असं वाटतं कुठं कुठेतरी जाळ चालू आहे आणि त्याच्या वाफा आपल्याला लागतायत. इतकी म्हणजे जी हवा आहे ना ती सुद्धा गरम झालेली आहे. इतका सूर्य आग ओकतोय.
बाय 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 सगळ्यांना, बाय सगळ्यांना, बाय. जय हिंदू राष्ट्र. किसन ब्रो, सगळ्यांना बाय. आणि लाईक करून जा जाताना सगळ्यांनी. चला आता जाताना आलात तुम्ही, टायमिंग झालाय जायचा. <laughs> बाय.